सर्वोत्तम term insurance plans 2024. तुम्ही आतापर्यंत टर्म इन्शुरन्सचे बरेच व्हिडिओज बघितले असाल आणि आतापर्यंत तुम्हाला हे बेसिक गोष्टी, जसं की कोणते टॉप 5 ते 6 इन्शुरर्स आहेत, कोणाचा क्लेम सेटलमेंट चांगला आहे, इत्यादी इत्यादी इत्यादी, ह्या सगळ्यांबद्दल तुम्हाला माहितीच असेल. पण आता आम्ही हा व्हिडिओ एक नेक्स्ट लेवलला घेऊन जाणार आहोत. आम्ही ह्या व्हिडिओमध्ये 5 टॉप कंपनीजचे नावं सांगणार आहोत आणि त्यांचे डिटेल प्लॅन्स, त्यांचे एव्हरी प्लॅन्सबद्दल सांगणार आहोत. सो आम्ही हा एक डिटेल अनालिसिस व्हिडिओ करतोय. आता या डिटेल अनालिसिसमध्ये आम्ही तुम्हाला त्यांचे प्रोज, कॉन्स, काही गोष्टी जे तुम्ही अवॉइड केले पाहिजेत इत्यादी असे सगळे पॉईंट सांगणार आहोत. आता हे 5 कंपनीचे नावं ऐका: HDFC life, Tata AIA, LIC, Max Life आणि आदित्य बिर्ला. आता ह्या सगळ्यांचे आपण 15पेक्षा जास्त टर्म प्लॅन्स डिस्कस करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी आपण बघूया HDFC लाईफचे टर्म प्लॅन्स. ह्या HDFCचे ब्रॉडली 2 टर्म प्लॅन्स आहेत. एक म्हणजे क्लिक टू प्रोटेक्ट आणि दुसरा म्हणजे click to protect 3D plus. Click to protect is one of the most popular term plans in the market, म्हणजे खूप जास्त फेमस आहे हा प्लॅन. ब्रॉडली या प्लॅनमध्ये 3 ऑप्शन्स तुम्हाला मिळतात: simple life protect, life plus income, जे तुम्ही इन्कम प्लस पण म्हणू शकता, आणि life plus critical illness. Life protect हा सगळ्यात बेसिक प्लॅन आहे, ज्याच्यामध्ये तुमच्या परिवाराला पैसे मिळतात जर काही इव्हेंच्युअलिटी झाली तर. आणि त्याच्या सेकंड व्हेरियंटमध्ये, ज्याच्यामध्ये लाईफ प्लस इन्कम आहे, त्याच्यामध्ये लाईफ कव्हर सोबत तुम्हाला इन्कम बेनिफिट मिळतो जेव्हा तुम्ही 60 वर्षाचे होता. म्हणजे इन्शुरर तुम्हाला मासिक उत्पन्न 0.1% तुमच्या विना रकमेचे द्यायला सुरुवात करतो. तर तुम्ही ह्यांचं जर 1 करोडचं कव्हर घेतलं असेल आणि जर समजा तुम्ही 60 वयाचे झालात तर तुम्हाला 1 करोडचे 0.1% म्हणजे 10,000ची मासिक उत्पन्न मिळायला सुरुवात होते. तर ही इन्कम तुमची सुरू राहते जोपर्यंत तुमची मृत्यू होत नाही किंवा तुमचं जे पॉलिसीचं टेन्युअर आहे ते पूर्ण होत नाही. तर त्याचा तिसरा व्हेरियंट आहे लाईफ प्लस क्रिटिकल इलनेस. आता ह्यात तुमच्या कव्हरचे 2 भाग होतात. पहिला भाग म्हणजे डेथ कव्हर आणि दुसरा भाग म्हणजे क्रिटिकल इलनेस पे आउट. म्हणजे पॉलिसीच्या सुरुवातीला डेथ कव्हर असतो 80% सेट केलेला आणि CI benefit असतो 20%. तर ऑनेस्टली मी तुम्हाला ना याचा पहिला व्हेरियंटच रेकमेंड करेन, कारण की या पहिल्या व्हेरियंटमध्ये पण तुम्हाला accidental death benefit, critical illness, premium हटवून टाकणं हे सगळे बेनिफिट्स मिळतील, थोडे काही एक्स्ट्रा पैसे जर तुम्ही पे केले तर. आता HDFC लाईफचा दुसरा प्लॅन आहे क्लिक टू प्रोटेक्ट 3D plus. आता क्लिक टू प्रोटेक्टमध्ये तुम्हाला 3 ऑप्शन्स मिळत होते. आता ह्या प्लॅनमध्ये तुम्हाला 9 ऑप्शन्स मिळतात. आता ह्या प्लॅन्सपैकी कशामध्ये accidental death benefit, waiver of premium किंवा कोणत्या प्लॅनमध्ये क्रिटिकल इलनेस सारखे रायडर्स मिळतात. But as per my assessment you should always go for the most basic plan. Click to protect 3D प्लसचा best part असा आहे की ह्याच्यामध्ये 2 रायडर इनबिल्ट मिळतात. टर्मिनल इलनेस बेनिफिट म्हणजे जर तुम्ही कोणत्या क्रिटिकल इलनेसवर डायग्नॉज्ड आहात, जे कन्फर्म करतात की तुमचं मृत्यू काही महिन्यानंतर होणार आहे, जर तुमचं निधन झालं तर इन्शुरर पैसे देतो तुमच्या संपूर्ण मृत्यू कव्हरवर. आणि waiver of premium on accidental total permanent disability. आता याचा अर्थ असा होतो की जर तुमच्या कोणत्याही ॲक्सिडेंटमुळे तुम्ही परमनंटली डिसेबल व्हाल तर insurer waives off all your future premiums आणि तुमची पॉलिसी तरीसुद्धा ॲक्टिव्ह राहते. आता ॲडिशनल रायडर्स जसं की accidental death benefit, critical illness हे सगळं एक्स्ट्रा कॉस्ट देऊन तुम्ही विकत घेऊ शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला टॉपअप रायडर मिळतो, ज्यात तुमचा जो कव्हर आहे तो 2x होऊन जातो जर इन्फ्लेशन झालं तर. पण याच्यामध्ये तुम्हाला मग प्रीमियम पण एक्स्ट्रा पे करावा लागतो. HDFCच्या दोन्ही टर्म प्लॅन्समध्ये कोणतीही मॅक्झिमम लिमिट नाही आहे, म्हणजे इन्कम अनुसार तुमची जेवढी एलिजिबिलिटी असते तुम्ही तेवढाचा कव्हर घेऊ शकता. आता नेक्स्ट इन्शुरर येतो आदित्य बिर्ला सन लाईफ. आदित्य बिर्लामध्ये दोन ऑप्शन्स आहेत, सरळ जीवन बीमा आणि डीजी शिल्ड. सगळ्यात आधी आपण डीजी शिल्डला अनालाइज करूया, कारण की ही खूप जास्त फेमस आहे. डीजी शिल्डमध्ये पण तुम्हाला 10 वेगवेगळे ऑप्शन्स मिळतात. त्या सगळ्या प्लॅन्समध्ये थोडाफार फरक आहे. ऑनेस्टली तुम्हाला तुमच्या वयानुसार आणि तुम्ही कोणत्या स्टेजवर आहात, म्हणजे आयुष्याच्या कोणत्या स्टेजवर आहात, त्यानुसार तुम्ही तुमचे प्लॅन्स स्वतःच सिलेक्ट करू शकता. डीजी शिल्डची बेस्ट गोष्ट अशी आहे की तुम्हाला इनबिल्ट टर्मिनल इलनेस कव्हर मिळतो. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला पूर्ण कव्हरचा अमाऊंट मिळेल. ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 लाख पासून ते 50 लाखांपर्यंतचा क्रिटिकल इलनेस कव्हर मिळतो. पण हा मला थोडासा ड्रॉबॅक पण वाटला, पण ठीक आहे. ह्याच्यासोबत तुम्ही एक्स्ट्रा ॲडिशनल रायडर्स घ्यायचे असतील, जसं की accidental death, premium waive off इत्यादी, हे सगळं तुम्ही ॲडिशनली ॲड करू शकता. जर आपण आदित्य बिर्लाचं दुसरं प्रोडक्ट सरळ भीमा जीवनबद्दल बोललो तर त्याच्यामध्ये तुम्हाला मॅक्झिमम कव्हर मिळतो 25 लाखांपर्यंतचा आणि रायडरच्या नावावर पण तुम्हाला फक्त ॲक्सिडेंटल डेथ कव्हरच मिळतो. सो ऑनेस्टली मी या पॉलिसीला स्वतःच्या कन्सिडरेशन सेटमधून काढून टाकणार आहे. आता नेक्स्ट इन्शुररबद्दल बोलूया, जो भारतातला सर्वात मोठा इन्शुरर आहे, LIC. LICचे 4 टर्म प्लॅन्स येतात, LIC tech term, LIC Jeevan Amar, LIC सरळ जीवन बीमा आणि LIC Jeevan Kiran. आता ह्यांचा जो सरळ जीवन बीमा आहे तो सेम टू सेम आदित्य बिर्लाचा सरळ जीवन बीमासारखाच आहे, ज्याच्यामध्ये मॅक्झिमम कव्हरेज 25 लाख आणि एक रायडर बेनिफिट मिळतो. तर त्यामुळे मी ह्या पॉलिसीला रिजेक्ट करते. आता LICचा जो जीवन किरण आहे तो आता 2023 मध्येच लॉन्च झाला होता, पण हा पूर्णपणे term insurance नाहीये. हा term insurance plus return of premium आहे. म्हणजे जर तुम्ही तुमची पॉलिसी टर्म सर्व्हाइव्ह करता तर तुम्हाला तुमचं पूर्ण प्रीमियम परत मिळतो. Of course you have to pay some extra cost for this, जेणेकरून ते तुमच्या प्रीमियममध्ये रिफ्लेक्ट होईल. आता ह्या प्लॅनमध्ये कोणतीही मॅक्झिमम कॅपिंग नाही आहे, मिनिमम 15 लाख आहे. आणि रायडर्सबद्दल बोलायला गेलो तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 2 ऑप्शन्स मिळतात, ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट आणि डिसेबिलिटी रायडर. क्रिटिकल इलनेस तुम्ही ह्या पॉलिसीमध्ये नाही ॲड करू शकत, which for me is like a deal breaker. LICचे बाकी पॉलिसी जसे की टेक टर्म आणि जीवन अमरमध्ये पण हेच प्रॉब्लेम्स आहेत. या दोघांमध्ये पण तुम्ही फक्त एकच रायडर ॲड करू शकता, ॲक्सिडेंटल डेथ बेनिफिट. बाकी कोणतं कस्टमायझेशन अलाउडच नाहीये. जीवन अमर तसं म्हणायला गेलो तर तसं टेक टर्मचंच ऑफलाईन व्हर्जन आहे. सो फक्त बोलण्यासाठी LIC हा लाईफ इन्शुरन्समध्ये सगळ्यात मोठा प्लेअर आहे. आणि आम्हाला कमेंट्समध्ये पण लोक म्हणतात की तुम्ही LIC बद्दल का नाही बोलत, LIC का नाही रिकमेंड करत. ह्याचा अर्थ सिम्पल आहे, कारण LICचे प्लॅन्स खूप ॲव्हरेज आहेत. नाही LIC काही कस्टमाइज करायचं ऑप्शन देतात आणि जर तुम्ही बघायला जाल तर प्रीमियम्स पण जनरली जास्त असतात. आता नेक्स्ट इन्शुरर आहे टाटा AIA. Tata AIA आपल्याला ऑफर करतात 2 प्लॅन्स, संपूर्ण रक्षा सुप्रीम आणि महारक्षा सुप्रीम. संपूर्ण रक्षा सुप्रीम्समध्ये तुम्हाला 4 वेगळे ऑप्शन्स मिळतात, life, life plus, life stage आणि लाईफ इन्कम. आता लाईफ हा जो प्लॅन आहे तो सगळ्यात सिम्पल प्लॅन आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळे रायडर्स जसं की accidental death, critical illness, Criticare plus, accidental disability ह्या सगळे ऑप्शन्स तुम्ही ॲड करू शकतात. ऑनेस्टली आपण जेवढे पण पॉलिसीज डिस्कस केले त्याच्यामधून ही अशी पहिली पॉलिसी आहे ज्याच्यामध्ये कोणती हिडन कंडिशन नाही आहे आणि it delivers what it promise. तर तुम्ही डेफिनेटली ही पॉलिसी कन्सिडर करू शकता. टाटाचा दुसरा प्रोडक्ट आहे महारक्षा सुप्रीम. तसं तर हा पण एक बेसिक टर्म प्लॅन सारखाच आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण आयुष्याच्या इन्शुरन्सचा ऑप्शन मिळतो, where you get cover till 99 years. महारक्षा आणि संपूर्ण रक्षामध्ये फक्त एक मोठा फरक आहे की महारक्षामध्ये तुम्हाला मिनिमम 50 लाखांचा कव्हर मिळतो आणि संपूर्ण रक्षामध्ये तुम्हाला 1 लाखांपासून कव्हर मिळायला सुरुवात होते. बाकी मॅक्झिममची दोघांमध्ये कोणतीही लिमिट नाही आहे. सो जर तुम्हाला 50 लाखांपेक्षा कमीचा कव्हर घ्यायचा असेल तर संपूर्ण रक्षा is the only option for you. तर टॉप 5 पैकी शेवटची कॅटेगरी आहे मॅक्स लाईफ. मॅक्स लाईफमध्ये पण टर्म प्लॅन्समध्ये 3 ऑप्शन्स येतात, smart secure plus, smart term plan आणि ऑनलाईन टर्म प्लॅन. मॅक्स लाईफचा जो स्मार्ट सिक्युअर प्लस प्लॅन आहे, आता हा जो प्लॅन आहे तो बेस्ट प्लॅन आहे that I ever come across, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही रायडर्स ॲड करू शकता, कारण की ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळे रायडर्स मिळतात. प्लस या पॉलिसीमध्ये तुम्हाला options I build terminal illness benefit plus voluntary top-up, joint life cover, premium break सारखे बेनिफिट्स पण मिळतात. ऑनेस्टली या पॉलिसीबद्दल मी काही नेगेटिव्ह नाही बोलू शकत. तर नेक्स्ट येतो स्मार्ट टर्म प्लॅन. आता ही पॉलिसी स्मार्ट सिक्युअर प्लस पेक्षा थोडी वेगळी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला accelerated critical illness benefit plus life stage सारखे बेनिफिट्स इनबिल्ट मिळतात. बाकी रायडर्स तुम्हाला I guess add on करावे लागतात, पण तुम्हाला रायडर्सचे ऑप्शन सगळे मिळून जातील. मॅक्सचा जो तिसरा ऑप्शन आहे तो आहे ऑनलाईन टर्म प्लॅन. आता हा खूप बेसिक आहे विथ नो इनबिल्ट रायडर्स, पण तुम्ही याच्यामध्ये रायडर्स ॲड ऑन करून ह्याला कस्टमाइज करू शकता. I know, मला माहिती आहे की तुम्ही बोलत असाल की यार हे सगळं बोलण्यापेक्षा तुम्ही टॉप 3 ते 4 प्लॅन्स बोलू शकले असाल, ते तर मी सांगणारच आहे. पण तुम्ही बघू शकता की हे यांचं सगळ्यांसाठी वेगळेच असतात. तर तुमच्यासाठी 3 ते 4 प्लॅन्स कोणते आहे ते तुम्हाला कसं कळेल? I know तुमच्याकडे अनालाइज करायचा वेळ पण नाही आहे, तर तुम्ही एक एक्सपर्टची मदत का नाही घेत? आता त्या एक्सपर्टचं नाव आहे डिट्टो. सो डिट्टो ही एक इन्शुरन्स कंपनी आहे बॅक्ड बाय झिरोधा. इकडे तुम्हाला एकदम जेन्युअन ॲडवाइस मिळते मोफतमध्ये. तुम्ही डिट्टो सोबत एक मोफत कन्सल्टेशन कॉल पण बुक करू शकता, जिकडे तुम्हाला एक्सपर्ट्स गाईड करतील की तुमच्यासाठी कोणती पॉलिसी बेस्ट आहे. आणि हां, कन्सल्टेशन कॉल फ्री आहे याचा अर्थ असा नाही की तुमच्या नंबरवर स्पॅम कॉल्स आणि मेसेजेस येत राहतील. सो इतर कंपनीसारखीच डिट्टोकडे पण स्पॅम फ्री पॉलिसीज आहे, ज्यामुळे मला ही कंपनी खूप आवडते. इन शॉर्ट, जर तुम्ही डिसाईड करता की तुम्ही ह्यांच्याबरोबर इन्शुरन्स पॉलिसी घेणार, तुमचं पूर्ण प्रोसेस पॉलिसी सिलेक्शन पासून ते क्लेम पर्यंत खूप स्मूथ होईल. पॉलिसी रिकमेंड करण्याच्या व्यतिरिक्त डिटो तुम्हाला टाइमली रिमाइंडर पण देतो तुमचे प्रीमियम्स भरायसाठी. Basically they make sure that तुम्ही ट्रॅकवर आहात की नाही. चला तर मग आपण बघूया माझे top 4 picks from term policies. Max लाईफचा smart secure plan, Tata AIचा Maharaksha supreme term plan, HDFC लाईफचं click to protect आणि आदित्य बिर्लाचं DG shield. But I would urge you to compare all your premiums with these options. आणि जर तुम्हाला असं हवंय की कोणत्या तरी एक्सपर्टने केली पाहिजे, ते पण फ्रीमध्ये, you can get in touch with Ditto Insurance. Free consultation book करायसाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.